नमस्कार मित्रांनो, मी कुलदीप ठाकरे उठसूट कुक्कुटपालन या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण घरगुती कोंबडी पालन करण्यासाठी सर्वात फायदेशीर ठरणारी केरी निर्भिक या जातीविषयी आपण आज माहिती जाणून घेऊया. जे लोक गावरान कुक्कुटपालन करतात त्यांच्यासाठी ही जात पाळणे अतिशय फायदेशीर आहे. ही कोंबडीची जात ICAR केंद्रीय पक्षी अनुसंधान संस्था यांनी विकसित केली आहे. या जातीचे कोंबडे 20 आठवड्यामध्ये 1850 ग्रॅम वजनाचा टप्पा गाठतात. तसेच ही कोंबडी 180 दिवसामध्ये अंडे देण्यासाठी तयार होते आणि ही कोंबडी वर्षाला 200 अंडे देण्याची क्षमता ठेवते. अंड्याचे वजन सरासरी 54 ग्रॅम इतके राहते. काही लोक आंब्याच्या बागेमध्ये या जातीचे पालन करत आहेत. विशेष म्हणजे या जातीला खाद्य खर्च खूप कमी आहे, म्हणून लोकांची मागणी पण जास्त आहे. तसेच बॉयलर आणि लेयरच्या कोंबडीपेक्षा या जातीला छान चलन आहे.